मेट्रो सिटी नागपूरच्या गोंधळातून जरा रिलॅक्स आणि शांती हवी तर झिल्पीला या. नागपूरपासून हिंगणा मार्गे बोर धरणच्या रस्त्यावर जवळपास तीस किलोमीटर अंतरावर झिल्पी तलाव हे ठिकाण आहे. नागपूरवरून जेव्हा आपण झिल्पीसाठी येतो तर सर्वात आधी या तलावावर या. भिवकुंड तलाव. इथे मस्त लँडस्केप्स पाहायला मिळतील आणि जेव्हा हे पाणी खाली उतरते तेव्हा तलावाच्या परिसरात आपणास जास्त वेळ घालवता येतो. हे बघून झाल्यावर सरळ या झिल्पी तलावावर. बिलकुल घाटाच्या खालीच याचा रस्ता आहे. झिल्पी तलावाला नागपूर जवळील बरेच पर्यटक भेट देतात. या तलावाच्या सहवासात बराच वेळ घालवतात. या तलावाच्या आकर्षणात पुन्हा भर म्हणजे शांत पाण्याजवळ तलावाकाठी असलेले हे श्री सिद्धिविनायक मंदिर. इथं येता क्षणी जाणवतं गणेशाची कृपा म्हणजे मनात उतरणारी एक शांती आहे. तलावाच्या वाऱ्यात गारवा आहे, पण गणेश मंदिरात मात्र मनाला ऊब देणारी शक्ती आहे. भव्य दिव्य मंदिरात हत्तींचे शिल्पे आपले स्वागत करतात. कळसावर भगवा लहरत असतो. बरोबर प्रवेशद्वारी मूषकराज आहेत आणि आत गाभाऱ्यात सिद्धिविनायक विराजमान आहेत. मंदिराबाहेर बागेत मागच्या बाजूला अष्टविनायकांचे दर्शन आपणास घेता येईल. मंदिराबाहेर फवाऱ्याच्या बाजूने एक छोटा रस्ता आहे जो सरळ आपल्याला श्री हनुमानजींच्या मंदिरात नेतो. तिकडे जाताना भिंतीवर गणेशजींचे विविध श्लोक वाचायला मिळतात. हनुमानजींचे मंदिरही खूप सुंदर आहे. श्री हनुमानजीच्या मूर्तीला नमन करून आपण परत निघतो. एकंदरीत परिसर खूप मस्त आहे. झिल्पी तलावची भेट म्हणजे भेट आहे निसर्गाशी, देवाशी आणि स्वतःच्या शांत मनाशी.